साकोरी धर्मनाथाची यात्रा बीज साकोरी ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना मानाची काठी पालखी साकोरी ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करून धर्मनाथ मंदिराच्या बैलगाडा घाटातून मंदिरापर्यंत भंडाऱ्याची उधळण करत आणली. मंदिराजवळ आल्यानंतर काठी मंदिर गाभाऱ्यामध्ये टेकून उभी करण्यात आली. यावेळी हा सोहळा पाहण्यासाठी आबालवृद्धांसह गावातील सर्व महिला व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित असल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर तरुणांनी भंडाऱ्याची उधळण करत सनई ताफ्यावरती नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. श्री धर्मनाथाच्या दोन्ही मूर्तींना श्री देवराम शेठ सहाने व शंकर शेठ सहाने यांच्या वतीने सुमारे 11.25 तोळे व 5 तोळे चांदीचे मुकुट भेट देण्यात आले. यावेळी कुलस्वामी खंडेरायाचे जागरण चालू होते. सर्व ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावाने हार तुरे नैवेद्य देवाला अर्पण करून आपल्या ग्रामदेवतेचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करत होते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
नमस्कार.
वारंजे मंडळ या ठिकाणी धर्मनाथ सभा मंडपाचं समस्त ग्रामस्थ मुंबईकर मंडळाच्या वतीने या ठिकाणी जे सभा मंडप आणि मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे, त्याबद्दल त्या मुंबईकर मंडळाचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने अगदी मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि या सभा मंडपाचं उद्घाटन एक 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी समस्त मुंबईकर मंडळ यांच्या वतीने होत आहे. त्यामुळे फक्त वाजंत्री मंडळ एक 10 मिनिटं थांबायचं अशी आपल्याला सर्वांना विनंती. चला, पानसरे मंडळींना विनंती आहे, पानसरे मंडळींना विनंती आहे, या ठिकाणी आपण काठी पालखीची मिरवणूक या ठिकाणी जे प्रक्षेपण आहे ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहोत. आपल्याला मी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.